नेत्यांच्या मागे फिरणाऱ्या चमच्यांनो, तुमची अवकात नाहीये नगराध्यक्षपद भूषवण्याची, कारण तो म्हणतोय तुझ्याकडे पैसा नाहीये, बाजूला वय, माझी बायको उभी करतो. म्हणजे आमदारांच्या बायका आता नगराध्यक्ष पदाच्या निवडणुका लढतायत. तुम्ही नालायक आहात, तुमचे नेते नालायक आहेत. तुम्ही जागरूक व्हा, तुमचे नेते झक मारून जागरूक होतील. आता इंग्रजांची गरज नाही, मोघलांची गरज नाही तुम्हाला. आता हे पांढऱ्या कपड्यातले काळ्या कलरचे पुढारी जे आहेत यांचेच तुम्ही गुलाम होणार आहे. आणि एकीकडे आम्हाला ओरबडायचं लाखांमध्ये आणि द्यायचं रुपयामध्ये. सगळ्याच्या माध्यमातून स्क्रुटिनी लावलेली आहे. खपाखप 2.5-2.5 3-3 लाख लोक कपात करणं लावलेले आहेत. केंद्र सरकारने pikvima योजनेमध्ये बदल केला, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा शेकडो कोटी रुपयांचा फायदा होणार होता. मात्र राज्य सरकारच्या धूर्तपणामुळे शेतकऱ्यांच्या हक्काचे हिस्स्याचे शेकडो कोटी रुपये पाण्यात गेलेले आहेत, वाया गेलेले आहेत. त्याविषयी बोलूयात आणि त्या pikvima योजनेमध्ये नेमका बदल काय झालाय ते सुद्धा बोलूयात. नमस्कार, मी Dnyaneshwar kharat patil. केंद्र सरकारनं असं अपडेट दिलेलं आहे आता की राज्य सरकारच्या माध्यमातून जी काय केंद्र आणि राज्य मिळून जी काय pikvima योजना चालवल्या जाते त्याच्यामध्ये जे ट्रिगर असतात त्यापैकी एक महत्वाचा ट्रिगर म्हणजेच स्थानिक नैसर्गिक आपत्ती, लोकल कॅलॅमिटीज आपण ज्याला म्हणतो. तर त्याच्यामध्ये हा जो वन्य प्राण्यामुळं जे शेती पिकाचं नुकसान होत होतं तर ते त्याच्यामध्ये आता इन्क्लूड केलेलं आहे, जेणेकरून वन्य प्राण्यानं जर का शेती पिकाचं नुकसान केलं तर त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी 72 तासाच्या आत pikvima योजनेच्या crop insurance ऍपच्या माध्यमातून जर तक्रार केली तर त्याचा पंचनामा होऊन त्या शेतकऱ्यांना ज्या पद्धतीचं नुकसान झालं त्या पद्धतीची नुकसान भरपाई स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगर पोटी मिळू शकली असती. मात्र धूर्त, नालायक, कपटी अशा शेतकरी द्रोही या सरकारनं pikvima योजना जी राबवली आहे त्याच्यातनं राज्य सरकारच्या माध्यमातून जे ऍड ऑन कव्हर होते, मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थिती, स्थानिक नैसर्गिक आपत्ती, काढणी पश्चात नुकसान आणि योग्य वेळी पेरणी न झाल्यामुळे होणारं नुकसान, हे जे 4 ट्रिगर होते ते काढून टाकलेले आहेत. केंद्र सरकारचं एकमेव जे म्हणजे पीक कापणी प्रयोग आधारित एकच ट्रिगर ठेवलेला आहे आणि त्याच माध्यमातून राज्य सरकारच्या किंवा राज्यातील शेतकऱ्यांना ती नुकसान भरपाई मिळणार आहे. म्हणजेच काय, केंद्रानं जो बदल सुचवलेला आहे म्हणजेच भाताचं पीक पुरात वाहून जाणं आणि वन्य प्राण्यांनी शेती पिकाचं नुकसान करणं या दोन गोष्टी स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरमध्ये ऍड केलेल्या आहेत किंवा करायला सांगितलेल्या आहेत. मात्र आपल्या धूर्त अशा राज्य सरकारनं कुठलाच ट्रिगर ठेवलेला नाही, त्यामुळं महाराष्ट्रातल्या शेतकरी यापासून वंचित राहणार आहे. हे सोप्या भाषेत लक्षात घ्या तुमच्या, ठीक आहे. म्हणजेच केंद्रानं जो बदल केला तो बदल इथे ऍक्सेप्ट करण्यासाठी किंवा इथं सत्यामध्ये उतरवण्यासाठी ती ट्रिगर आवश्यक आहेत, परंतु ते ट्रिगरच राज्य सरकारनं ठेवले नाही. लाडकी बहिणीच्या माध्यमातून लाच लोकांच्या खात्यामध्ये टाकली, ज्या पद्धतीनं बिहारचं इलेक्शन झालं त्या पद्धतीनं महाराष्ट्राचं इलेक्शन जिंकून घेतलं आणि आता मात्र त्या लाडक्या बहिणीमध्ये स्क्रुटिनी लावली की Pm kisan सन्मानमध्ये, नमो शेतकरी सन्मानमध्ये, सगळ्याच्या माध्यमातून स्क्रुटिनी लावलेली आहे. खपाखप 2.5-2.5 3-3 लाख लोक कपात करणं लावलेले आहेत आणि एकीकडे आम्हाला ओरबडायचं लाखांमध्ये आणि द्यायचं रुपयामध्ये, म्हणजे लिटरनं आमच्या अंगातलं रक्त काढून घ्यायचं आणि सलाईनच्या माध्यमातून मिलीनं आम्हाला रक्त द्यायचं, अशा पद्धतीचं सगळं चाललेलं आहे. भीकवाद समोर ठेवला जातोय आणि दुर्दैवी आहे की आपली लाचार जनता या भीकवादाला बळी पडत आहे. यांचं भीक घेऊन यांना आपलं मत देत आहे. हे तर भयान आहे, दुर्दैव आहे. म्हणजे तुम्हाला माहिती आहे का, तुम्हाला आता इंग्रजांची गरज नाही, मोगलांची गरज नाही, तुम्हाला आता हे पांढऱ्या कपड्यातले काळ्या कलरचे पुढारी जे आहेत यांचेच तुम्ही गुलाम होणार आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की तुमची अवकात नाही चमचांनो, नेत्यांच्या मागे फिरणाऱ्या चमचांनो, तुमची अवकात नाहीये नगराध्यक्षपद भूषवण्याची. कारण तो म्हणतोय तुझ्याकडे पैसा नाहीये, बाजूला वय, माझी बायको उभी करतो. म्हणजे आमदारांच्या बायका आता नगराध्यक्ष पदाच्या निवडणुका लढतायत. धनदांडगे जो चिक्कार पैसा, म्हणजे आमच्या छोटे जे नगर आहेत तालुका लेवलचे, खेड्यापाड्यातले, तर त्या ठिकाणी निवडणुकीसाठी 25-25 50-50 कोटी रुपये खर्च केल्या जात आहेत. मग सांगा ना, सामान्य शेतकऱ्याची पोरं जे चळवळीच्या माध्यमातून काम करतात त्या लोकांनी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगराध्यक्ष पदाच्या निवडणुका लढवायच्या की नाही लढवायच्या? सोपा विषय आहे. महाराष्ट्र राज्यानं लाडकी बहीण आणि इतर गोष्टीमध्ये जे आर्थिक नियोजन विस्कटलेलं आहे, प्रचंड कर्जबाजारी जे राज्य झालेलं आहे, त्याच्यामुळं जे 2-2.5-3 हजार कोटी रुपये, 4 हजार कोटी रुपये शेतकऱ्यांच्या pikvima योजनेसाठी लागणार होते, तर ते लागू नये म्हणून ते ट्रिगर काढून टाकले. त्याच्यामुळं आता केंद्रानं हा जो नवीन बदल सुचवलेला आहे तो बदल महाराष्ट्राच्या कामाचा नाही, महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांच्या कामाचा नाही. स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगर पोटी मागच्या वर्षी 2700 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आले होते आणि जो ट्रिगर आता एकच एकमेव केंद्राचा ठेवलेला आहे त्याच्या माध्यमातून फक्त 18 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आले होते. त्यामुळं तफावत ही सगळं तुमच्या लक्षात आणून देतोय. उघडा डोळे, बघा नीट. आणि तरी तुम्हाला तसंच वागायचं असेल, तरी तुम्हाला एकसंघ व्हायचं नसेल, एकजूट दाखवायची नसेल, शेतकऱ्यांचा प्रेशर गट सरकारवर निर्माण करायचा नसेल, तर अशा पद्धतीने यांच्या भीकवादाला सामोरे जा आणि त्यांचा भीकवाद ऍक्सेप्ट करा. तुमचं तुम्हाला लक लाभ, तुम्हाला हुशार करण्याचं काम करतोय, तुम्ही हुशार झाले पाहिजे. आणि आपण संघटित नाही झालो तर पुढच्या वर्षी सुद्धा हे राज्य डबघाईलाच आलेलं असणार आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जे ट्रिगर महत्वाचे आहेत, ऍड ऑन कव्हर आपण ज्याला म्हणतो, ते ट्रिगर पुढच्या वर्षी जर लागू केले नाही तर आपल्या महाराष्ट्रातला शेतकरी या शेकडो कोटी रुपयापासनं pikvima योजनेमधले महत्वाचे ट्रिगर आणि वन्य प्राण्यामुळे झालेले नुकसान, पुरामुळे झालेले नुकसान, स्थानिक नैसर्गिक आपत्ती, ढगफुटी, अतिवृष्टी किंवा जे स्थानिक नैसर्गिक ज्याला म्हणतो आपण त्यामुळे झालेले नुकसान, त्याला नुकसान भरपाई मिळणार नाही. मधात पाऊस उघडला, पीक गेलं, त्याला नुकसान भरपाई मिळणार नाही. आणि आता यावर्षी एवढं खरडू फरडू गेलंय, आता तुम्हाला कळेल मार्च एप्रिलमध्ये तुमची आणेवारी किती येते आणि तुम्हाला विमा किती येतो. तुम्ही संघटित नाही आहात. तुम्ही एकदा मतदान केलं की 5 वर्ष त्यांच्याकडे डुंकूनही बघत नाही. तुम्ही जागरूक नाही. चूक तुमच्यावर राज्य करणाऱ्या नालायक नेत्यांची नाही.
जनता जशी तसं त्या जनतेचं प्रतिबिंब म्हणजे नेता, हे तुम्ही लक्षात घ्या. तुम्ही नालायक आहात, तुमचे नेते नालायक आहेत. तुम्ही जागरूक व्हा, तुमचे नेते झक मारून जागरूक होतील, हे लक्षात घ्या. बदल झाला पाहिजे. लोकशाही भारतामध्ये राहिलेली नाही, श्रीमंतशाही आलेली आहे. श्रीमंतासाठी कायदा जसा म्हटलं तसा वाकवला चाललेला आहे. आणि बाबासाहेब आंबेडकर सांगायचे की मी दिलेलं संविधान हे जर चांगल्या हातांमध्ये पडलं तर ते अधिक उत्तम असेल, जगातलं सर्वात चांगलं असेल. आणि ते नालायक हातांमध्ये पडलं तर त्या देशाची जनता म्हणेल हे संविधान कुचकामी आहे, कारण त्याला हात जे आहेत ते बरबटलेले आहेत. आणि म्हणून इथं प्रत्येक गोष्ट घटनेच्या चौकटीत बसून केली जाते आणि तिथंच घटना मारली जाते, हे सुद्धा लक्षात घ्या. सामान्य माणसाचा अधिकार हा मारला जातोय, हे सुद्धा लक्षात घ्या. धन्यवाद.